पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज 11 वाजून 30 मिनिटांनी सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होणार आहे. तर काल PM किसानचा 17वा हप्ता आधार लिंक बँक खात्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तुमच्या बँक खात्यात PM किसानचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर शेतकऱ्यासाठीच्या आजच्या 19 जून सकाळच्या ठळक बातम्या, त्यानंतर सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विमा जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे आता जिरायती शेतीसाठी जी काही भरपाईची रक्कम आहे ती आता 13,600 रुपये, त्यानंतर बागायतीसाठी शेतीसाठी 27,000 रुपये, त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी इथं 36,000 रुपये हेक्टरीप्रमाणे इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे खरीप पीक विमा 2024 आणि 25चा इथं सुरू झालेला आहे. तर नवीन नियमानुसार जी काही आता पीक विमा जे आहे तुमच्या बँक पासबुक, सातबारा आणि आधार कार्डवर तुम्हाला तुमचे जर नावामध्ये बदल असेल तर तुमचा जो काही फॉर्म आहे पीक विम्याचा तिथं रिजेक्ट होईल. तर पीक विमाचे काही वाटप सुरू झालेलं आहे. तर 11,475 रुपये जे काही प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही अडचण जात असेल व तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळालेला नसेल तर PM किसानच्या पाठोपाठच आता नमोचा चौथा हप्तासुद्धा लवकरच तुमच्या PM किसान ज्या खात्यामध्ये जमा झालेला आहे त्याच खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. अतिवृष्टी गारपीटचे पैसे चेक करू शकता की कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे PM किसान नमोचे सुद्धा हप्ते तुम्ही चेक करू शकता की कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. यावरती A to Z videos मी आधीच या आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर लगेच ते व्हिडिओ बघून तुम्ही चेक करू शकता की तुमचे पीक विमा, गारपीट, अतिवृष्टी भरपाईची रक्कम कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला पीक विम्यासंदर्भात, त्यानंतर PM किसान, नमो शेतकरी याबद्दल सर्व शेतकरी योजनेचे माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.